देशात आणि राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न उद्भवलेला आहे. चित्रपट आणि त्याच्यातून होणाऱ्या चुकीच्या चर्चेमधून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारखे कामं होत आहेत. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोन हत्याचे प्रकरण, त्यामुळं पूर्ण महाराष्ट्रातला सामान्य माणूस हादरलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये विनाकारण गरज नसताना जमावडा करून वेगवेगळे कॅम्पेन राबवून तरुणांना भडकाभडकीचे कामं चालू असताना आपला नांदेड जिल्हा गेल्या दोन तीन वर्षामध्ये लोकसभा विधानसभेच्या दोन दोन विधानसभा लोकसभेच्या निवडणुका होऊनही शांत राहिलेला आहे. परंतु शहरामध्ये बॅनरबाजी झालेली आहे. भीमा कोरेगावच्या प्रकरणामध्ये ज्यांच्यावर प्रमुख आरोपी म्हणून आरोप लागलेले आहेत आणि ज्यांच्या वक्तव्यामुळं महात्मा फुलेंच्या विरोधातील असो, छत्रपती शिवरायांच्या विरोधातले असो की इतर महामानवांच्या विरोधातल्या विचारांमुळं ज्यांच्या विरोधात एक समाजमत आहे, अशा परिस्थितीमध्ये त्यांचा एक दौरा होतोय या पद्धतीचे बॅनर लागल्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठक घेतली आणि या माध्यमातून आम्ही जिल्हा प्रशासनाला म्हणलेलं आहे की त्यांच्या येण्यामुळे जर कायदा सुव्यवस्था बिघडली तर याची जबाबदारी जिल्हा प्रशासनाची आहे. मी तरुणांना पण एक विनंती करतो की ज्या मनोहर भिडेला किंवा संभाजी भिडे जो स्वतःला म्हणतो त्या मनोहर भिडेला आज तरुण एक आयडॉल मानत आहेत. मी त्यांना विचारतो की आजपर्यंत त्यांनी छत्रपती शिवरायांचा अवमान केलेल्या कोणत्या तरी प्रकरणामध्ये तोंड उघडलेलं आहे का? जेम्स लेननं राष्ट्रमाता जिजाऊच्या विरोधामध्ये त्यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारा लिहिला, त्या जेम्स लेनला मदत करणारे हे भिडेच्या अवतीभोवतालचे लोक आहेत. एवढं सगळं घडत असताना सुद्धा आजपर्यंत भिडेनं त्या जेम्स लेनचा निषेध केला नाही, जेम्स लेनना मदत केलेल्यांचा निषेध केला नाही. ज्या गडकरीनं छत्रपती संभाजीरायांबद्दल चुकीचे शब्द वापरलेत, अवमान केला, त्याच्या विरोधात बोललं नाही. आज जे कोरटकर आता इतकं वाईट पद्धतीनं कोरटकरनं अवमान केलेलं आहे, सोलापूरकरनं केलं, आज नांदेडच्या तरुणांनी भिडेला विचारलं पाहिजे यांच्याबद्दल काय मत आहे. त्या कुणाल कामरावर भिडे गुरुजीचा वक्तव्य येतो पण कोरटकरवर येत नाही. हिच्यावरून यांना फक्त समाजा समाजामध्ये द्वेष करायचा आहे. तरुणांनी जागरूक व्हावं, आपल्या संविधानाला अनुकूल राष्ट्र निर्माण झाला पाहिजे. मग कोणते इकडले असो की तिकडले असो, धर्म जातीच्या भांडणामध्ये न पडता आपला जिल्हा, आपला राज्य हा कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवणारा आणि विकासाकडे जाणारा आपल्याला घडवायचा आहे. तरच आपण छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांचं स्वराज मॉडेल हे जगापुढे ठेवू शकू.